खान बिडकर, ते जे ब्लॅक मध्ये बसले ते ॲडव्होकेट गणेश मस्के आणि माननीय हेमंत पाटील साहेब, तसेच राजेंद्र वाराणसे, ओबीसी नेते आम्ही जे आहोत दोन्ही ॲडव्होकेट, ते मनोज जरांगे पाटील यांचं कायदेशीर जे काही काम असेल ते बघतो. आणि याशिवाय मराठा आणि ओबीसी कसं येईल असं सध्या आम्ही चालू केलेलं आहे. ओबीसी मराठा हा जो वाद आहे तो मिटायला पाहिजे, आपण सगळे एकत्र व्हायला पाहिजे, या उद्देशाने आजची प्रेस कॉन्फरन्स जी आहे ती आयोजित केली गेलेली आहे. आणि बाकीचा जो परिचय आहे ते हेमंत पाटील देतील. गणेश मस्के.
मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील आंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषणाला बसले होते. परंतु गेल्या एक वर्षापासून हा त्यांचा आरक्षणासाठी लढा चालू होता. सरकारने याची दखल न घेता याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आणि आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी ओबीसी आणि मराठा यांच्यामध्ये कशी फूट पडल आणि दरी निर्माण होऊन वाद होतील या गोष्टी प्रामुख्याने पाहिल्या गेलेल्या आहेत. आज प्रत्येक गावामध्ये मराठा आणि ओबीसी यांच्यामध्ये एक दरी निर्माण झालेली आहे आणि दोघे एकमेकांकडे एका खुनसीने पाहतात. हे कुठेतरी थांबावं. मनोजदादा जरांगे पाटील यांचं जे स्वप्न आहे गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळावं ते देखील पूर्ण व्हावं, यासाठी मनोजदादांनी उपोषण सोडताना सांगितलं की आता आम्ही सत्तेत बसून आरक्षण मिळवणार. जर सत्तेत बसून आरक्षण घ्यायचं असेल तर त्यांचे हात बळकट करण्यासाठी काही ओबीसी नेत्यांकडून, त्यामध्ये प्रामुख्याने हेमंत पाटील सर असतील किंवा राजेंद्र वनारसे साहेब असतील, यांनी पाठिंबा दिला आणि मनोजदादा जरांगे पाटील यांची जी भूमिका असेल त्या भूमिकेचं त्यांनी समर्थन केलेलं आहे. काही लोकांकडून विनाकारण वाद निर्माण व्हावा या दृष्टिकोनातून काही ओबीसीचे नेते त्या ठिकाणी उपोषणाला बसवले गेले किंवा मनोजदादा जरांगे पाटील असतील किंवा मराठा समाजाच्या विरोधात बोलण्यासाठी सोडलेले आहेत. त्यामुळं मराठा आणि ओबीसी जर एकत्र आला तर हे सगळे प्रकार थांबतील आणि सरकारला याची अडचण निर्माण होईल असं या ठिकाणी प्रामुख्याने सांगावंसं वाटतं. आज मनोजदादा जरांगे पाटील हे हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत, त्यांची प्रकृती अतिशय खालावलेली आहे आणि त्यांच्याकडे जे सरकारने दुर्लक्ष केलंय त्या विरोधात आजपासून आम्ही मराठा आणि ओबीसी भाई भाई हा नारा देऊन एकत्र येण्याची भूमिका बजावत आहोत. त्यासाठी पुढील मार्गदर्शन राजेंद्र वनारसे साहेब करतील.
या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आरक्षण समर्थक सगळे एकत्र यावेत म्हणून ओबीसी नेते हेमंत पाटील यांच्या माध्यमातून लोकसभा, विधानसभा या सगळ्या काळामध्ये आम्हा आरक्षण मागणाऱ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून एक सामाजिक लढा उभा केलेला आहे. या प्रसंगी आत्ताच आम्ही आझाद मैदान या ठिकाणी भेट देऊन आलो. भटके विमुक्त हक्क परिषद प्राध्यापक सखाराम धुमाळ सर इथं आहे. भटक्या विमुक्तांचं न्याय मागण्यासाठी एका बाजूला उपोषण आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून दुसऱ्या बाजूला उपोषण आहे, तिसऱ्या बाजूला धनगर समाजाला एस टीचं आरक्षण मिळावं म्हणून इकडं या ठिकाणी आरक्षण केलं जात आहे. वडार समाजाला शेड्यूल ट्राईबचं आरक्षण मिळावं म्हणून चालू आहे. आरक्षण मागणाऱ्या सगळ्यांमध्ये संभ्रमांचं वातावरण जे निर्माण केलेलं आहे, हे निर्माण करणारे जे कोणी राजकीय नेते आहेत त्यांच्यापासून सावध राहून या सगळ्या आरक्षण मागणाऱ्यांचं आरक्षण केंद्र आणि राज्य सरकारचं प्रतिनिधित्व करणाऱ्या सरकारमध्ये असणाऱ्या मंत्र्यांनी करावं अशा प्रकारची विनंती, आग्रह आणि प्रसंगी जर त्या मागण्यांची पूर्तता त्यांनी आचारसंहितेच्या पूर्वी नाही केली तर आम्ही इशाराही देऊ म्हणण्यासाठी पुणे येथे दिनांक एकोणीस ऑक्टोबर रोजी मराठा ओबीसी एकजूट परिषद होणार. एकजूट परिषद त्या निमित्तानं सगळी माहिती त्या निमित्तानं सगळी माहिती हेमंत पाटीलजी देतील. या ठिकाणी उपोषणाच्या बाबतीमध्ये जे भटक्या मुक्ताचं उपोषण चाललेलं आहे त्याची पत्रकं या ठिकाणी मी आणले आणि धुमाळ सर आपली भूमिका या ठिकाणी सांगा.
प्रथमतः पाटील साहेब आणि वनारे साहेबांचा मी खूप आभार व्यक्त करतो की आपण या पत्रकार परिषदेमध्ये या वंचित घटकाचे प्रश्न मांडण्याची संधी दिलेली आहे. सर्व पत्रकार बंधूंना माझी नम्र विनंती आहे की आमचं पाच दिवसापासून भटके हक्क परिषदेचं प्राध्यापक धनंजय ओंबासे यांच्या मार्गदर्शनाखाली उपोषण चालू आहे. अत्यंत वंचित घटक आहे, भटकंती करतोय एका दारावरून दुसऱ्या दारी, एका गावावरून दुसऱ्या गावी. आजही स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली तरी देखील यांना साधं घर नाही.
घर नाही, प्रमाण जात प्रमाणपत्र नाही, रेशन कार्ड नाही, आधार कार्ड नाही, असा महाराष्ट्रामधला जवळजवळ करोडोमध्ये तो समाज येतो, परंतु अद्याप कुठल्याही शासनाचं त्यांच्याकडे लक्ष गेलेलं नाही. तेव्हा पंधरा मागण्या घेऊन आम्ही महाराष्ट्रामध्ये ही चळवळ उभी केलेली आहे आणि सध्या आझाद मैदानाला हे चालू आहे. तेव्हा सर्व पत्रकार बंधूंना माझी नम्र विनंती असेल की कृपया आपण जरा आझाद मैदानमध्ये येऊन, काही एक यापैकी पत्रकार येऊन गेले, पण सर्वांना माझी नम्र विनंती की कृपया आपण भटक्या हक्क परिषदेच्या पेंडॉलला भेट द्यावी, उपोषण ठिकाणी भेट द्यावी आणि आम्हाला सहकार्य करावं. धन्यवाद. प्रेस नोट ऑलरेडी दिलेली तुम्हाला आणि तुमच्यातर्फे समर्थन व्हावं आणि शासन दरबारी हे सगळं मॅसेज जावा एवढी आमची नम्र विनंती.
या ठिकाणी ओबीसी नेते हेमंत पाटीलजी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करते.
सगळे आलेत ना? सगळे आलेत का पत्रकार बांधवांनो? मला वाटतंय मराठा व ओबीसी एकत्र करण्यासाठी ही आमची दुसरी पत्रकार परिषद आहे, परंतु या ठिकाणी गेल्या वीस वर्षामध्ये माझी ही चारशे बत्तीसावी पत्रकार परिषद या ठिकाणी माझी पार पडते. आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये माननीय मनोज जरांगे पाटील साहेब यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून जे रान उठवलेलं आहे, त्यांनी आपल्या स्वतःच्या गावामध्ये जे उपोषण केलं, उपोषण केल्यानंतर दोन तीन दिवस त्या उपोषणाला झाल्यावरती त्यांच्यावरती हल्ले झाले, आपल्या माय बहिणीवरती सुद्धा हल्ले झाले. त्यानंतर माननीय मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रभर आंदोलन केली. महाराष्ट्रामध्ये सर्व मराठ्यांना एकत्र करण्यासाठी जनसंपर्क वाढवला आणि त्यानंतर माननीय मनोज जरांगे पाटील यांची ताकद या महाराष्ट्रामध्ये वाढलेली आहे. आता हे होत असताना आपण पाहतोय आमचेच मित्र भाऊ ते आमचे दुश्मन होत आहेत. जे ओबीसी मध्ये आमचे जे नेते आहेत, माननीय छगन भुजबळ आहेत, माननीय लक्ष्मण हाके आहेत, असे अनेक नेते मंडळी आपले कुठेतरी कोल्याची कुई म्हणून कुठेतरी कोल्याची काय म्हणतात, कोल्याची कुतूर काय कुई कुई काय ते तसे त्या पद्धतीनं ते माननीय मनोज जरांगे पाटलावरती आरोप करत असतात.
आता आम्ही मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आम्ही काय एकत्र येतोय? आम्ही ओबीसीचे आहोत. ओबीसी समाजाला केंद्र सरकारच्या माध्यमातून अनेक योजना लागू झालेल्या आहेत. अनेक योजनांचा लाभ आमचे युवक युवती जे नोकरदार असतात ते घेत असतात, हे पाहत आहे आम्ही. त्यामध्ये महाराष्ट्रातील सुद्धा काही जाती अशा आहेत की केंद्र सरकारने मागील काही दिवस वर्षामध्ये त्या ओबीसी मध्ये टाकल्या. आता त्या ओबीसी मध्ये टाकल्या असताना त्यावेळेला माननीय मोदी साहेबांना मराठा समाज आठवला नाही. आज महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचे वीस ते पंचवीस मुख्यमंत्री होऊन गेले, उपमुख्यमंत्री होऊन गेले, कारखाने आहेत, सहकारी बँका आहेत. हे असताना त्यांना वाटलं की बाबा हे मराठी लोक जर आपल्या अंगावर उरावरती बसली तर आपल्याला परत काय करता येणार नाही, आपल्याला पुढे परत राजकारण करता येणार नाही, म्हणून त्या मराठी समाजाला आरक्षण मिळालेलं नाही. आता आम्ही का आलो एकत्र? आम्ही मराठा समाजासाठी का आलोय धावून? आम्ही ओबीसी समाजाचे आहोत, पण मराठा समाजातील युवकांची आम्ही स्थिती पाहतोय. गावा वाड्या वस्त्यावरती गावामध्ये पाहतोय की काय परिस्थिती आहे त्या ठिकाणी. त्या ठिकाणी बेरोजगार युवक हे कुठेतरी शेतामध्ये शेतमजुरी करतायत, काय ठिकाणी भिका मागतायत, काय ठिकाणी ते काम करतायत, काय ठिकाणी एमआयडीसी मध्ये कामाला जातात. ते ग्रॅज्युएशन असून सुद्धा ते त्या ठिकाणी आठ हजार नऊ हजार महिन्याला ते घेत असतात आणि त्या ठिकाणी काम करत असतात. हे पाहतोय आम्ही, आमच्या डोळ्याने पाहिलेलं आहे आम्ही की काय परिस्थिती आहे. आणि ही परिस्थिती, त्यांची जी परिस्थिती आहे त्यामध्ये परिवर्तन व्हावं म्हणून आम्ही ओबीसी नेते आम्ही एकत्र झालो आणि मराठा समाजाला आम्ही आरक्षण देण्यासाठी आम्ही त्यांच्याबरोबर चाललो आहे. माननीय मनोज जरांगे पाटील यांचा त्याग आहे. आतापर्यंत इतिहासामध्ये जेवढा त्याग केला नसेल एवढा त्याग माननीय मनोज जरांगे पाटील साहेब यांनी केलेला आहे. आपण पाहतोय काय परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची. जो तो उठतोय आरक्षण मागतोय, इकडे धनगर समाज आरक्षण मागतोय, मुस्लिम समाज आरक्षण मागतोय, इकडं मराठा समाज आरक्षण मागतोय. अनेक जाती इलेक्शन आले की पुढे येतात आणि इलेक्शन झाले की शांत बसतात. पण मनोज जरांगे पाटील साहेबांनी कुठलं इलेक्शन बघितलं नाही, इलेक्शन कधी हे बघितलं नाही. समाजामध्ये जी स्थिती समाजाची आहे मराठा समाजाची ती पाहिली आणि त्यानंतर त्यांनी आंदोलनाला सुरुवात केली. ते आम्ही जवळून पाहतोय त्यांची परिस्थिती काय आहे. आज ते हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत का? दहा दहा दिवस, पंधरा पंधरा दिवस उपोषण करायचं. त्यामुळं किडन्यावरती परिणाम होतो, शरीरावरती परिणाम होतो, डोक्यावरती परिणाम होतो, डोळ्यावरती परिणाम होतो. हे होत असताना आपण मागं फिरायचं नाही, आपण त्यांच्या मागं उभं राहिलं पाहिजे. आज माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या मागे आम्ही उभं राहिलो तर खरंच सांगतो, मी शपथ घेऊन सांगतो की मनोज जरांगे पाटील हे ओबीसी साठी काहीतरी केल्याशिवाय राहणार नाही. हे आम्हाला माहित आहे. ते ओबीसीचे आहेत, ओबीसी मध्ये ते येणार आहेत, त्यामुळे ओबीसीची ताकद वाढणार आहे. काही दिवसांना असं पण होणार आहे, जे ओबीसीना सत्तावीस टक्के जे आरक्षण दिलेलं आहे ते काही दिवसांनी मराठा समाज आल्यानंतर आम्हाला चाळीस टक्के सुद्धा मिळू शकतं. आपण पाहतोय, आपण म्हणतोय की बाबा किती पन्नास टक्क्याच्या वरती जर आरक्षण गेलं तर ते कायद्यात बसत नाही. पण मित्र हो, कायद्यात सर्व बसत असतं. ते समजा मराठा समाजाला जर आरक्षणामध्ये जर ओबीसी मध्ये जर घेतलं तर त्यासाठी सुद्धा काही कायदेशीर पर्याय आहेत. जर मराठा समाजाला जर ओबीसी मध्ये जर घेतलं तर आमची ही मागणी राहील की बाबा मराठा आणि ओबीसीचे मिळून आम्हाला पन्नास टक्के आरक्षण मिळालं पाहिजे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये. ते कसं? त्यासाठी त्यासाठी एक आहे पर्याय. संस्थेमध्ये कायदे केले जातात. संस्थेमध्ये कुठलाही कायदा करण्याचा अधिकार त्या खासदारांना असतो. सत्तेमध्ये भाजप आहे, शिवसेना आहे, एकनाथ शिंदेचे आहे, अजित पवारांचं राष्ट्रवादी काँग्रेस आहे. त्यांच्या माध्यमातून आपण संस्थेमध्ये जाऊन संस्थेमध्ये आपण ते पंचवीस सत्तावीस टक्के जे ओबीसीचं आरक्षण आहे आणि जर मराठा समाज जर यामध्ये आला तर पन्नास टक्केची मागणी आपण करणार आहोत. पुढे नाही ते कायद्यात आहे, ते संस्थेत आहे. त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टात हायकोर्टात जायची गरज नाही. त्यासाठी संस्थेमध्ये जर तो कायदा केला तर तो सर्वसामान्यापर्यंत पोहोचला जातो, केला जातो. त्यामुळं बांधवांनो, आम्ही आज या ठिकाणी मराठा आणि ओबीसी एकत्र येऊन आम्ही लढतोय आणि मराठी ओबीसीच्या माध्यमातून आम्ही मराठा आणि ओबीसी एकत्रीकरण करून आम्ही महाराष्ट्रामध्ये जे ओबीसी आहेत, जे ओबीसींना आम्ही मराठा समाजाबद्दल जी काय आपली भावना आहे ती आम्ही पटवून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं बांधवांनो, आमची जी मागणी आहे ही मागणी रास्त आहे. तुम्ही म्हणा इकडे ओबीसीचे नेते छगन भुजबळ ओबीसी साठी त्याग करतात. छगन भुजबळांनी काय त्याग केला ओबीसी साठी? किती बेरोजगारांना कामाला लावलं, किती लोकांना केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या योजना त्यांनी त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या.
हे छगन भुजबळांनी सांगणं गरजेचं आहे. आणि जर मनोज जरांगे पाटलांनी जर सांगितलं मला की हेमंत पाटील तुम्ही नाशिकमधून छगन भुजबळांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवावी, तर मी स्वतः माननीय छगन भुजबळ साहेबांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवायला तयार आहे. त्यामुळं पत्रकार बांधवांनो, तुम्हाला हीच तुमच्याकडे अपेक्षा आहे की आमची जी आहे जी प्रेस नोट आहे किंवा प्रेस कॉन्फरन्स आपली झालेली ती आपण पेपरच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी सर्वसामान्यपणे पोहोचवावी हीच अपेक्षा व्यक्त करतो. तर आता आपल्याला कोणाला जर प्रश्न काही विचारायचे असतील त्यांनी आपले विचारावे.